ऋषा, आता मी स्कूटी पळवायला पण शिकले.
पळवाय शिकलीस पण थांबवाय शिकलीस का?
होय व, तुम्ही एवढे दारू का पितात चाल?
तुझ्यामुळं.
मी काय केलं?
माझ्या असं पहिलं कधी नव्हतं. मला सकाळी उठल्यापासून संध्याकाळ दिवस मावळस परत कोणी नव्हतं मला मालक. तू आली किरकिर करायसाठी.
ए नालायका, इकडे.
बोल की दादा.
वहिनीला उलट बोललायस का तू?
बोललोय की मग, तू कशाला जळालायस?
मी कशाला जळू?
तुझ्यात हिंमत नाही वहिनीला मोठ्या आवाजात बोलायची, म्हणून तू माझ्यावर जळतोस.
ओ, मी काय काय सांभाळू? मुलं सांभाळू का घर सांभाळू का तुमचे आई वडील सांभाळू?
काय करू नको, फक्त तुझं तोंड सांभाळ. सुने थांब, लेकरांच्या पुढे मारायचं नाही. ए जावर तुम्ही खेळायला.
पोहे बनवायचं अवघड नसतंय हो, पोहे भिजवायचं अवघड असतंय. कारण जरा जजमेंट हुकलं की चक्क भात होते.
अगं चपाती वाढ की.
संपली चपाती.
असं कसं संपली?
जसं काल मार्केटमध्ये गेल्यावर साडी घ्या म्हणल्यावर तुमच्या खिशातले पैसे संपले का नाही, तसंच चपाती संपली. घरात नाही मिरची मसाला आणि तुला नवरा पाहिजे सरकारी नोकरीवाला. चल निघ शेंबडे.
कुठे गेलतीस ग सोनबाई?
बाहेर गेली होती हो सासूबाई रक्त द्यायला.
हे बरं आहे बाई तुझं, माझ्या पोराचं रक्त प्यायचं आणि बाहेर जाऊन विकायचं.
जावाई, पंधरा दिवस झालं तुम्ही सासरवाडीत आलेले, कवा जाणार आहे तुम्ही आता?
मी नाही जाणार एवढ्या लवकर.
का नाही जाणार?
लग्न झाल्यापासून दीड वर्ष तुमची पोरगी आमच्या घरी राहिली, मी तिला का म्हणलं का जा म्हणून? तुम्ही कशाला म्हणता मला जा म्हणून?
अहो माझी पोरगी नांदायला आलेली, तुम्ही काय इथं नांदायला आलात का काय?
हो ताई, पाय दाबायची मशीन आहे स्वस्तात, घ्यायची का?
नाही नाही, नको नको, लग्न झालंय माझं.
राज, तुझं कोणत्या कामात टॅलेंट आहे ते काम कर.
रुको जरा, सबर करो.
आता देवा.
अहो तुम्ही मला सारखं राणी का म्हणता?
ती एवढं मोठं नोकरांनी कोण म्हणतंय?
काय लर गायबान्या?
बाबा लवकर चला, मला त्या पोरीला लय आणलंय.
चल दाखव कोण आहे ती पोरगी. काय मार खातो रे गायबान्या, बायांचा मार खातोय. चल तिचं टांगडच मोडतो मी, दाखव मला कोण आहे ती. हा चल बघू आपण.
काय झालं?
गायबान्या तुम्हीच काहीतरी खोड केली असेल. चल गायबान्या काय.
ए आई.
बोल की सुशांत बाळा.
अगं ह्यावेळी मला बड्डेला ऍपलचा फोन पाहिजे.
कितीला येतोय?
लय ना, एक दीड लाख रुपयाला येतोय.
अरे एवढं महाग कशाला, स्वस्तातलं घे की, मोसंबीचं नाही तर संत्र्याचं.
पप्पा गरीब आहे म्हणूनच तुला सांभाळे.
सुनबाई असा चहा बनव की माझं तन मन डुलाय पाहिजे.
अहो सासूबाई, आपल्या गाईचं दूध येतं, नागिनीचं नाही.
तुम्हाला इंग्लिश किती पण येऊ द्या, पण कुत्र माग लागल्यावर हाडच म्हणावं लागतं. एक्सक्यूज मी म्हणून चालत नाही.